सांगायचं, ताई दुपारच्या जेवणामध्ये आमची काही मदत लागणार आहे का? पण ही जबाबदारी कुणाची होती? ही जबाबदारी सुद्धा प्रशासनाची होती. पण प्रशासन कुठं गेलं? ह्या काळात प्रशासन कुठं गेलं? आणि सगळ्यात मोठा प्रशासनाचा प्रहार झाला जो सर्वसामान्य लोकांच्यावरती, तो प्रहार कुणीही पेलू शकणार नाही असा तो प्रहार होता, तो म्हणजे विकास आराखडा. या जिथं जिथं उभा आहोत तिथून तर विकास आराखड्याचा रोड गेलेला आहे, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं सांगते, हा तुमचा समोरचा जो मेन रोड आहे की नाही, त्या मेन रोडवरची दोन्ही बाजू दोन्ही बाजू ज्या आहेत त्यावरती काय पडलेलं आहे? आरक्षण पडलंय. हे आरक्षण कसं पडलंय माहिती आहे तुम्हाला? एक फक्त उदाहरण देते. आरक्षण चालू झालं चौकापासून, इथल्या घुमटापासून आरक्षण चालू झालं. आरक्षण दोन्ही बाजूला चालत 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 राजपाटलांचं जुनं घर माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना, त्या जुन्या घराच्या पर्यंत आरक्षण आलं आणि आरक्षणानं टर्न घेतला. उजव्या बाजूला आरक्षण गेलं आणि दिवटेंच्या घरापर्यंत आल्यानंतर त्या आरक्षण दिवटेंच्या तिथं थांबलं आणि सरळ डायरेक्ट समोर आलं. का? तर दिवटेंच्या घराच्या शेजारी आता ज्या नगराध्यक्ष पदासाठी ज्या महिला उभ्या आहेत त्यांचं घर, ते का आलं आरक्षणमध्ये आलं नाही? मग आरक्षण टाकायचं तर सगळ्यांच्यावरच टाकायला पाहिजे आरक्षण. मान्य आहे तुम्हाला? बोबाट्यांच्या घरावरती आरक्षण, भटांच्या घरावरती आरक्षण, इथं समोर जी जी आहेत त्या सगळ्यांच्या घरावरती आरक्षण. मग हे हे तिथं गेल्यानंतर हे आरक्षण असं समोर गेलं, असं टर्न घेतलं आणि ती दोन घरं सोडल्यानंतर परत आरक्षण आहे तशा मार्गाने चालू झालं. हा कुठला न्याय आहे? दुसरं तुम्हाला एक उदाहरण सांगते. दुसरं उदाहरण पन्हाळकर वस्ती. पन्हाळकर वस्तीच्या शेजारी त्यांच्या एका सो कॉल नेता जो यादव पार्टीमध्येच पहिल्यांदा होता, ज्याला पप्पांच्या आशीर्वादाने आणि आईच्या आशीर्वादानेच तो मोठा झालेला नेता, त्याची चार एकर जमीन, चार एकर जमिनीच्या शेजारी पन्हाळकर वसाहत, ही पन्हाळकर वस हे चार एकर त्यांची जमीन. आरक्षण कसं जाणार होतं? असा सरळ रोड जाणार होता. लक्षात घ्या मी समोर काय दाखवते. असा समोर रोड जाताना इथं मरी त्याची चार एकर जमीन आली. आरक्षणनं काय केलं? असं परत असं असं आडवं आणि असं उभं करून आरक्षण पुढं सरळ गेलं. आणि ते करताना पन्हाळकर वस्तीतल्या सगळ्यांच्या ज्यांच्या जमिनी, कुणाच्या तीन गुंठे, कुणाच्या चार गुंठे, कुणाच्या आठ गुंठे, कुणाच्या दहा गुंठे, सगळ्या जमिनी त्या आरक्षण बाधित राह गेल्या. आणि हा चार एकराचा मालक मात्र एक इंच सुद्धा त्याची जमीन गेली नाही. हा कुठला न्याय हो? मग मला तुम्ही सांगायचं आहे, मला तुम्हाला विचारायचं आहे, टाकले ना आरक्षण, मग सरळ का टाकलं नाही? सरळ का रस्ता घेतला नाही? एवढी लोकांची काळजी आहे ना, मग हे का, हे कशासाठी? फक्त सत्ता यावी म्हणून? तुम्ही खरं सांगा, यादव आघाडीची मी नेता आहे, मला सगळ्यांनी नेता केलेला आहे, पण मी तुमची ताई आहे. आणि मला ही ताई हा शब्दच एवढा आवडतो की हाच माझ्या लेखी फार महत्त्वाचा आहे. जे जे देवगिरीला आलेले आहेत त्यांना खरंच वाटतं की देवगिरी चालवण्यासाठी नगरपालिका लागणार आहे? नाही ना? मग का आलोय, कशासाठी आलोय? माझं सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आयुष्यातलं एक कर्तव्य म्हणून जी मी समजते ती इथं समोर जी पिढी बसले ना, या पिढीला आकार द्यायचं काम जे आहे ना ते मला फार महत्त्वाचं वाटतं. ही पिढी कुठल्याही गोष्टीनं बाधित नको व्हायला ह्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं वाटतं मला. आज तुम्हाला कल्पनाही नसेल की भारतामधला एन डी एमध्ये गेलेला मुलगा यू पी एस सीमधून भारतात पहिला येतोय आणि तो डॉक्टर सायरस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलचा असतोय. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे अशी वाटत नाही तुम्हाला? मग ही गोष्ट एवढी मोठी अभिमानाची आहे तरी ताई राजकारणात का उतरलेले आहेत? पप्पा वयाच्या पंचवीसाव्या वर्षी नगराध्यक्ष होते, पप्पा वयाच्या पन्नासाव्या वर्षी नगराध्यक्ष होते, पप्पा वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी पण नगराध्यक्ष होते. पण पाठीमागं माजी नगराध्यक्ष हा माजी एक वेळेस लागलाय ना, तसं मला सुद्धा माजी नगराध्यक्ष सगळे म्हणतातच ना, म्हणतात की नाही माजी नगराध्यक्ष म्हणतात, माझ्यावरती शिक्का पडलाय की तुम्ही नाही जरी म्हटलं तरी मी नगराध्यक्ष होऊन गेलेली आहे, माजी नगराध्यक्ष हा शब्द लागलाय, तरी सुद्धा का आलोय, कशासाठी आलोय? आलोय फक्त तुमच्यासाठी. एक सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की मी परवा मुलांच्या मध्ये बोलताना एक गोष्ट बोलले, जर महाराज नसते तर, जर डॉक्टर आंबेडकरजी नसते तर, ह्या एवढी मोठी मी नाही आहे, मला शंभर टक्के माहिती आहे. मी ह्यांच्या समोर इथं असलेल्या धुळीच्या कणा एवढी आहे, तरीही तुम्हाला सांगते की ह्यावेळी यादव पार्टीची जर सत्ता आली नाही तर तुम्ही सगळे मुलं विचार करा बाळांनो, की सत्ता किती महत्त्वाची आहे आणि का महत्त्वाची आहे. आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा आहे, गावाला रूप द्यायचं आहे, गावाला आकार द्यायचा आहे. गावापुढं फार छोट्या छोट्या छोटे छोटे प्रश्न आहेत. पुढची पाच वर्ष एवढं प्रचंड काम करायचं आहे की पन्नास वर्ष लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे की यादव आघाडी त्यावेळची जे जे लोक होते त्यांनी मनापासून फार मोठं काम केलेलं आहे. कपाट चिन्ह आहे, कपाट हे पहिल्यापासून आपलं आहे. तीन वेळा एक बोट टक टक टक, कपाट कपाट कपाट. आणि ह्या टकटकीचा आवाज कायम पुढची पाच वर्ष जवाहरच्या कानामध्ये आणि नीलाताईंच्या कानात आणि माझ्या डोक्यात गुंजणार आहे की हे टक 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 तुम्ही जे केलंय त्याचे आम्ही ऋणी आहोत आणि आम्ही काम करायला इथं समोर तयार आहोत. समोर उमेदवार जो आहे त्याच्याबद्दल जवाहरनं सांगितलंय, सगळ्यांनी सांगितलंय, मी एकच सांगते तुम्हाला, यादव पार्टीची एक परंपरा आहे का काय माहीत नाही मला, पण ज्याला यादव पार्टी मोठी करते ना तीच लोक यादव पार्टीचा घात करतायत. पण तरी सुद्धा यादव पार्टी अतिशय दिमाखात उभी आहे, उभी राहणार आहे आणि कायम उभी राहणार आहे. कारण यादव पार्टी म्हणजे सत्य आहे आणि समोर असलेल्या देवाचा आशीर्वाद आहे, महालक्ष्मी माचा आशीर्वाद आहे. कारण यादव पार्टीनं कधीच छळ केलेला नाही आहे. यादव पार्टीनं कुणाच्या भावनाबरोबर कधी खेळली गेलेली नाही आहे. नोकरी, आता ते सांगितलं की कुणाला मी काढून टाकलं असेल किंवा काय केलं असेल. मी तुम्हाला एक उदाहरण विचारते. तुम्ही स्वयंपाकाला बाई ठेवली, बाई कामाला यायला लागली, चार दिवस चकचकीत काम, अगदी छान पोळ्या इतक्या मौसूद, भाजी इतकी सुंदर, सगळं सगळं व्हायला लागलं. आणि पाचव्या दिवशी पाचव्या दिवशी पोळ्याची कणिक एका बाजूला, अर्धवट जळलेल्या पोळ्या, भाजीमध्ये तेल जास्त, मीठ जास्त, तुम्ही काय कराल? रागवाल का म्हणाल बाई काय छान खारट पो खारट भाजी केलीस, काय मस्त जळक्या पोळ्या केलेस असं म्हणाल? काय कच्चा भात इतका छान गेला आज पोटामध्ये असं म्हणाल? म्हणाल ना? तिला जाणीव करून द्याल ना त्या कामाची. आणि काही करून जाणीव करून सुद्धा जर त्या मावशीनी काम व्यवस्थित नाही केलं, तुम्ही कायम कामावर ठेवाल?
अरे आपलं शैक्षणिक संकुल आहे, त्या संकुलामध्ये समोर जर कोण दारू पिऊन आलं आणि मुलांच्या समोर थांबलं तर चालेल तुम्हाला? तुम्ही काय मला म्हणाल? एखादा शिक्षक तिथं शिकवलाच नाही, चालेल तुम्हाला? एखाद्या मॅडमनी मुलांना संस्कारच दिले नाहीत, चालेल तुम्हाला? तिथला शिपाई मुलांच्या समोर दारू पिऊन यायला लागला, चालेल तुम्हाला? मग जर तुम्हाला चालणार नाही तर आम्हाला चालेल? कारण का मी आजही सांगते, माझं एकच आयुष्यातलं आहे, एक तर वसा घ्यायचा नाही आणि घेतला वसा त्याला टाकायचा नाही, उतायचं नाही, मातायचं नाही, घेतला वसा टाकायचं नाही. हे श्रावणामध्ये आपण सगळेजण ऐकतो. हा वसा फक्त देवाचा असतो का हो? हा वसा एखाद्या कामासाठी नसतो, हा वसा एखाद्या शिक्षण संकुलासाठी होत नाही. आज गरज तुमच्या ताईला मनापासून आहे. अगदी दोन्ही हात मी तुमच्या समोर जोडते. माझी मदार फक्त तुमच्यावरती आहे. तुम्ही आहात तर मी आहे. मला हरवायला, यादव पाटीला खड्ड्यात घालायला, असंच शब्द वापरते मी, खड्ड्यात तर जाणारच नाही यादव पार्टी, पण खड्ड्यात घालायला सगळा महाराष्ट्र एकवटलेला आहे. आणि माझ्या बाजूने जे आहेत ना इथं बसलेली सगळे, शशी माझ्या बाजूने आलेला आहे, विसुदादा माझ्या बाजूने आहे, हात वरती करायचा, शशी माझ्या बाजूने आहे, विसुदादा माझ्या बाजूने आहेत, पिंटू माझ्या बाजूने आहे, रायसिंग माझ्या बाजूने आहेत, इथं समोर विशाल भैया, इथं सगळी उभी असलेली सगळी गँग माझ्या बाजूने आहे. आणि ही गँग सगळ्यांना दाखवून देणार आहे यादव पार्टीचं अस्तित्व काय आहे. कारण का अख्खं जिल्हा, अख्खे महाराष्ट्रातले नेते ज्यावेळी एखाद्या पार्टीला हरवायला जातायत आणि ती पार्टी दिमाखानं जर निवडून येणार असेल तर ती येते फक्त तिथल्या लोकांच्यामुळं, तुमच्यामुळं. तुमचा आशीर्वाद एवढा महत्त्वाचा आहे, एवढा महत्त्वाचा आहे. तुमचं एक मत हे ताईला राहणार नाही आहे, हे जवाहरला राहणार नाही आहे, हे नीलाताईंना राहणार नाही आहे. हे एक मत आहे ना तुमचं, हे गावाच्या विकासाला राहणार आहे. मी आज अगदी मनापासून सांगते, प्रत्येकाला आपल्याकडं किती अलंकार आहेत हे शंभर टक्के त्या अलंकाराचं आपलं स्वप्न असतं. आपल्याला सगळ्यांना वाटतं की माझ्या गळ्यात मंगळसूत्राचा साज पाहिजे, माझ्या गळ्यात लक्ष्मीचा हार पाहिजे, सगळं आहे आपल्याकडं. पण ह्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा साज जर कुठला असेल तर आपल्या गावाचं लेणं, आपलं पेठ वडगाव, आपला अभिमान.
आणि हा आपला अभिमान आपल्याला जपायचा आहे. ह्या पेठ वडगावसाठी यादव आघाडीला साथ द्यायची आहे. ह्या पेठ वडगावच्या विकासासाठी यादव आघाडीला साथ द्यायचं आहे. एक छान सुंदर देखणं शांततेचं गाव आपल्याला तयार करायचं आहे आणि ह्याच्यासाठी मला तुम्ही साथ द्यायची आहे. देणार ना तुम्ही साथ? मोठ्या आवाजात मला एकदा सांगा. एक नाही, ही खूप बाळांनो तुम्ही जर थांबा की तुम्हाला थोडासा वेळ आहे. ए तुम्ही सांगा, खरंच तुम्ही देणार साथ? नक्की देणार? हात वरती करून सांगा. काही प्रलोभन आली तरी आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ढळणार नाही. मान्य तुम्हाला? तुम्ही फार महत्वाचे आहे सांगते. तुम्ही आहे म्हणून ताई आहे, तुम्ही आहे म्हणून यादव पार्टीचा विकास करणं शक्य आहे. आणि मी महिलांच्या मतावरच मी महिलांच्या मतावरच एकवीसच्या एकवीस लोक इथं माझे उमेदवार आणि सगळे जिंकून येणार आहोत, ही पण मला शंभर टक्के खात्री आहे. कारण प्रत्येक ठिकाणी कौल हा एकवीस जणांचाच कौल मिळालेला आहे. शेवटी परत एकदा सांगते, कपाट लक्षात ठेवायचं. आता बाळांनो तुमची पाळी पाळी आपलं चिन्ह काय? अजून जोरात, सगळ्यांच्या हृदयात, सगळ्यांच्या मनात, सगळ्यांच्या डोक्यात, समोरच्या घरात, आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात कपाट कपाट कपाट. दुसरं काही डोक्यात ठेवायचं नाही. आजपासून, आत्तापासून उठता बसता, झोपताना, जेवताना, खाताना, बाहेर जाताना एकच लक्षात आलं पाहिजे, कपाट कपाट कपाट. आपलं मत विकासाला, विकासाचं मत म्हणजेच कपाटाला. नमस्कार. जय हिंद, जय वडगाव, जय महिला शक्ती.